नमो बुद्धाय, जय भीम. ज्या रस्त्यावर प्रश्न होते तिथे उत्तर बनून चालली. अंधाराच्या काळोखात ती मशाल घेऊन आली. शिव्यांचा मारा, दगडांचा पाऊस, शेणाची बरसात झाली, तरीही ज्ञानाची वाट तिने कधीच सोडली नाही. स्त्री शिक्षणाची जननी, क्रांतीची मशाल, कवितेतून लढणारी योद्धा, नव्या समाजाची सुरुवात करणारी समतेची पहाट, माणूस घडवणारी शिक्षिका सावित्रीबाई फुले यांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. ज्या काळात स्त्रीला शिक्षणाचा अधिकार नाकारला जात होता, त्या काळात त्यांनी शिक्षणाचा मार्ग स्वीकारला आणि क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले यांच्या प्रेरणेतून स्वतःला शिक्षण घेऊन 1848 साली पुण्यात मुलींची पहिली शाळा काढली. भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणून काम करत असताना त्यांना समाजाच्या तीव्र विरोधाला सामोरे जावे लागले. शाळेत जाताना त्यांच्या अंगावर शेण, दगड फेकले जात होते. अपमान सहन करावा लागत होता, तरीही त्या कधी मागे हटल्या नाहीत. साधी राहणी, शिस्तबद्ध जीवन, स्वाभिमान, करुणा हीच त्यांची जीवनशैली. स्त्री शिक्षणाबरोबर त्यांनी विधवा पुनर्विवाह, बालविवाह विरोध, दलित व वंचित समाजांसाठी शिक्षण आणि बालहत्या प्रतिबंध यासाठी कार्य केले. त्या एक उत्तम कवयित्री होत्या आणि त्यांच्या कविता स्त्री जागृतीचा संदेश देतात. सावित्रीबाईंचे खरे प्रेरणास्थान ज्योतिबा फुले. त्यांनीच सावित्रीबाईंना प्रथम शिक्षण दिले व पुढे शिक्षक बनवले. दोघांनी मिळून स्त्री शिक्षण, दलित शोषितांच्या हक्कांसाठी आयुष्यभर संघर्ष केला. त्यांच्या कार्यामुळे शेकडो स्त्रिया शिक्षणाकडे वळल्या. विधवा आणि दलित स्त्रिया सुद्धा शिकल्या. आजच्या काळात पाहिलं तर लाखो कोटी महिलांनी त्यांचा आदर्श घेतला आहे. मुलींचे शिक्षण, स्त्री स्वातंत्र्य, समानता, अन्यायाविरुद्ध आवाज या प्रत्येक चळवळीत सावित्रीबाई फुले यांचे विचार जिवंत आहेत. म्हणूनच असे म्हणता येईल, सावित्रीबाई फुले ह्या केवळ काही महिलांच्या नव्हे तर संपूर्ण भारताच्या स्त्री चळवळीच्या प्रेरणास्थान आहेत. जसे प्रतिभाताई पाटील ह्या भारताच्या पहिला राष्ट्रपती, 2007 ते 2012 असा त्यांचा कार्यकाल होता. आपणा सर्वांना माहिती असेल आणि खूप अभिमानाची गोष्ट आहे, द्रौपदी मुर्मू ह्या आदिवासी समाजाच्या आहेत, पण त्यांची जिद्द आणि धाडस आपल्या डोळ्यासमोर आहे आणि या भारताच्या दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत.
25 जुलै 2022 पासून त्या राष्ट्रपती या पदावर कार्यरत आहेत. ह्या महिला त्या पदापर्यंत पोचल्या कारण ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाचे दरवाजे खुले केले आणि त्यांच्या अधिकारांचे रक्षण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान दिले. 1897चा तो काळ. पुणे शहरावर भयंकर प्लेगची साथ आली होती. रस्ते ओसाड पडले होते. घराघरात भीती होती. लोक आपले नातेवाईक सोडून पळत होते. अशा संकटाच्या काळात अनेक श्रीमंत, अधिकारी, समाजातील पुढारी सुरक्षित ठिकाणी निघून गेले, पण सावित्रीबाई ह्या तिथेच थांबल्या. सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांनी आजारी लोकांसाठी आश्रय केंद्रे सुरू केली. प्लेग रुग्णांसाठी स्वतःच्या घरात दवाखाना सुरू केला. जाती धर्माचा फरक न करता सर्व रुग्णांना तेथेच ठेवले. लोक ज्यांना स्पर्श करायला घाबरत होते त्यांना सावित्रीबाई आईसारखी माया देत होत्या. एक दिवस बातमी आली, एक तरुण ब्राह्मण मुलगा प्लेग या रोगाने आजारी पडला आहे. समाजाच्या भीतीमुळे कोणीही त्याला हात लावायला तयार नाही. सावित्रीबाईंनी क्षणभरही विचार केला नाही. त्यांनी त्या मुलाला स्वतःच्या खांद्यावर उचलून दवाखान्यात आणले. त्यावेळी स्वतःच्या जीवाची चिंता नाही, समाज काय म्हणेल याची भीती नाही. फक्त एकच विचार, तोही माणूसच आहे आणि त्याचे प्राण वाचवणे माझे पहिले कर्तव्य आहे. आणि अशी सेवा करत सावित्रीबाईंना स्वतःच प्लेगची लागण झाली आणि 10 मार्च 1897 रोजी त्यांचे निधन झाले. हा प्रसंग का महान आहे? कारण ज्यांनी आयुष्यभर जातीविरुद्ध लढा दिला, ज्यांनी संकटात जातीच्या भिंती तोडून सेवा केली, शिक्षणाबरोबरच मानव हा खरा धर्म आहे हे त्यांनी सिद्ध केलं. त्यांनी शब्दांनी नव्हे तर स्वतःच्या मृत्यूने विचार जिवंत ठेवले आणि जगाला एक संदेश दिला. समाज सुधारणा फक्त भाषणाने होत नाही, संकटात उभे राहणे हीच खरी क्रांती. स्त्री फक्त सहन करणारी नसून जग बदलणारी शक्ती आहे. धन्यवाद.